नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन आणि वडगाव फाटा या रोडवर असणाऱ्या हॉटेल मयुरेश या ठिकाणी आहोत. आज तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनमार्फत जे सभासद होते, त्यांचे जे पाल्य होते, त्यांनी 10वी आणि 12वीमध्ये चांगले यश प्राप्त केले होते, त्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. याबाबतचा जो काही व्हिडिओ होतो आपण लवकर जाणून घेणार आहोत.
काम केल्याबद्दल पुन्हा एकदा येणार सर आपणास मनापासून सर्वांच्या वतीने, अध्यक्ष आणि सर्व उपस्थित मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी आपणास धन्यवाद देतो. अधिक न बोलता मी या ठिकाणी पुन्हा आपण सर्वजण वेळात वेळ काढून आला सत्कार मूर्तींचं सन्मान्य ॲडव्होकेट माडगुळकर मॅडम, त्याचप्रमाणे दाभाडे वहिनी, सर्वांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी आणि पालकवर्गांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो.
मला आनंद वाटेल आणि आजच्या सत्कारात मला असं वाटतं की आजच्या सत्काराचा कार्यक्रमाचं एक छानसं सार्थक ज्यांनी नियोजन केलं, काळे साहेबांची धावपळ धडपड सगळ्यांनी, विलासरावांनी अतिशय छानच केलं. त्यांची लोकप्रिय आयडिया डोक्यात घुसवणे, या सगळ्यांनी युक्तिपूर्वक त्यांच्या अध्यक्षांनी त्यांना परवानगी देणे, सगळ्यांचं योगदान चांगलं आहे. थोडंसं जास्त बोललो असेल, ते भावलं असेल, नक्की विचार करा. मला इथं बोलायची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो आणि काळे साहेबांच्या आदेशाने.
जास्त वेळ घेतला कारण काकांनी मला पहिल्यांदा सांगितलं की पालकांच्या वतीनं मनोगत व्यक्त करा. कारण मी स्वतः मान्य करतो की मी पालक म्हणून अपयशी आहे. कारण रुची दहावीपर्यंत जास्तवर मला माहीत नव्हती काय अभ्यास करते, काय करते, काय नाही. एक दिवशी मी तिच्या शाळेत गेलो तर तिच्या मैत्रिणीने त्याला विचारलं, काय काय व्हॅनवाले आहेत का? इतकं आमचं शाळा, तिचं शाळेतच माझं हे होतं. दुसरं या ठिकाणी एक कौतुक असं करावं वाटतं की ते आपल्या प्रेस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दगडे सर, माजी अध्यक्ष आमिर खान सर, त्या दोघांनाही मुली नाहीत, पण त्यांनी आज सगळं प्रेस फाउंडेशनचे जे सूत्र आहेत ते अध्यक्ष नाताना रेश्मा मॅडमकडं, रेखा मॅडमकडे दिली, मुलींचं कौतुक केलं. आणि मागच्या वर्षी पण सत्कार झाला, त्यावेळेला फाकटकर सरांचा एकच मुलगा होता आणि सगळ्या मुलींचा आपण सत्कार केला. आजही सगळ्या मुलीच आहेत. त्यामुळे मला गणेश भाऊंचं वाक्य आठवतं की आपण प्रेस फाउंडेशनचा सत्कार समारंभ घेतला होता, तेव्हा गणेश भाऊ म्हणले होते की महिला अबला नाहीत, महिला सबला आहेत. त्या ह्या मुलींनी दाखवून दिलेलं आहे. त्या सर्वांना मी पुढच्या शिक्षणासाठी शुभेच्छा देतो आणि पुढचा कार्यक्रम सुरू करतो.
एवढंच म्हणावंसं वाटतंय की आपल्या तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनच्या वतीने हा जो सत्कार घेण्यात आला, त्याच्यामुळे आम्हाला ज्यांना चांगले मार्क मिळालेत आणि ज्यांना आपण मेन्शन करावे असे मार्क मिळाले, त्यांच्या कष्टांवर फुंकर घालण्यात आली आणि त्यासाठी मी सर्व मान्यवरांचे, संयोजकांचे आभार मानते.
मी सानिका अंकुश दाभाडे. मी तुम्हा सगळ्यांना thank you बोलेल की ती फर्स्ट क्लासमध्ये आली, मी डिस्टिंक्शनमध्ये आले. त्याचं तुम्ही हे ठेवून आम्हाला इथे इन्व्हाइट केलं आणि आम्हाला त्याचा सत्कार दिला, त्याबद्दल खरंच thank you.
Okay.
आणि तुमचं भाषण खूप लिटरली डोळ्यात पाणी आलं.
नमस्कार. माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित स्पेशली सानिका आणि रुचा, तुमच्या दोघींचं खूप खूप अभिनंदन. 10वी 12वी हा खरं तर आयुष्याचा एक महत्त्वाचा टप्पा असतो आणि तिथनं पुढं तुमच्या करिअरची, तुमच्या भावी आयुष्याची दिशा ठरत असते. आत्ताच अमीन सरांनी तुम्हाला प्रॉपर गायडन्स केलेलं आहे. फक्त एक दोन गोष्टी मी सांगते. आमच्या घरात मी सगळ्यात मोठी होते. माझ्या बाबतीत असं झालं की 10th नंतर सायन्सला ॲडमिशन घ्यायचं, मला अजिबात इंटरेस्ट नव्हता. फक्त घरातल्यांच्या फोर्समुळे, म्हणजे स्पेशली डॅडींच्या फोर्समुळे मी 11th 12th science केलं. सायन्सला फर्स्ट क्लास होता, बट हॉस्टेलला राहावं लागेल त्याला परमिशन नव्हती, म्हणून मग ते सोडून मी BA केलं. आणि BA करत असताना मला ज्या गोष्टींमध्ये आवड होती, म्हणजे मेहंदी, जरदोसी, रांगोळी असे जवळपास 40 प्रकारचे हॉबी क्लासेस मी हॉबी म्हणून केले. लग्नानंतर मला डान्समध्ये आवड होती, मग डान्स करिअर, म्हणजे सरांनी जे जे सांगितलं ते ते सगळं मी माझ्या आयुष्यात केलेलं आहे, हे मला तुम्हाला इथं सांगायचं आहे. तर मी सुरुवातीला मेहंदी, जरदोसी असे 40 प्रकारचे हॉबी क्लासेस घेतले. त्याच्यानंतर पार्लरचं केलं, ते चालू केलं. त्याच्यानंतर डान्स टीचर म्हणून मी माझ्या मुलांच्या शाळेत होते, ते सुद्धा करिअर केलं. त्याच्यानंतर मूव्हीज केले, सिरियल केल्या, म्युझिक अल्बम केले आणि हे सगळं करून आता शेवटी मी पत्रकारिता करते गेली 5 वर्ष. सांगायचा मुद्दा हाच आहे की तुम्ही आत्ता फार फोकस्ड आहात, तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला काय करायचं आहे. फक्त थोडंसं पेरेंट्सने पुश करायचं असतं, बाकी you know very well की what to do. आणि त्या दृष्टीने तुम्हाला जे योग्य वाटेल त्याच्यावरती फर्म राहा, ते डिसिजन आत्ताच घ्या. आणि आयांना माझं खास करून सांगणं आहे की मुलींना फ्री हँड द्या, त्यांना माहिती आहे. कारण मी ॲज अ मदर मी सांगते, माझ्या दोनही मुलांना मी कधीही सांगितलं नाही की तुम्हाला काय करायचं आहे किंवा काय नाही. मी पूर्ण त्यांच्यावरती सोडून दिलेलं. मोठा माझा आत्ता BTech झाला, आता MBAसाठी त्याचं सिलेक्शन पण झालं निपमारला, धाकटा आता BTech first इयरला आहे. सो त्यांना त्यांचं करिअर मी चॉईस करायला दिलं, कारण माझ्या बाबतीत हे झालं होतं. जबरदस्तीने मला सायन्सला घातलं ज्यात मला अजिबात रस नव्हता. त्याच्यामुळे मी ते सगळं असं माझा एक काय म्हणतात जीवन प्रवास झाला. सो वडील तर बाहेर असतात, खरं आयांचंच काम असतं आपल्या मुलांना सपोर्ट करणं, त्यांना बॅकअप देणं. सो मी तुम्हाला दोघींनाही रिक्वेस्ट करेन की त्यांची ज्याच्यामध्ये इच्छा आहे, ज्यात त्यांना आवड आहे, सरांनी बरेचसे करिअरचे पॉईंट्स सांगितले, शिक्षिका आहे, डॉक्टर पेशा आहे, बरेच काही काही आहे. आणि आता तर AI तंत्रज्ञानामुळे तर आणखी काही काही बऱ्याच नवीन नवीन गोष्टी आलेल्या आहेत. सो तुम्हाला ज्याच्यात इंटरेस्ट आहे ते करा. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून आपल्या पेरेंट्सचा मान ठेवून जे कराल त्याच्यामध्ये बेस्ट करा. Thank you.
ते सर त्याच्यात तुम्ही वेगवेगळे आता नंतर
नमस्कार. आज आपल्या तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनतर्फे एक छोटासा कौटुंबिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केला होता. या कार्यक्रमासाठी जे आपले सगळ्यात महत्त्वाचे सत्कार मूर्ती आहेत रुचा माडगुळकर आणि सानिका दाभाडे या मुलींनी प्रथमतः खूप चांगले मार्क्स मिळवले, त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि त्या आपल्या या कार्यक्रमासाठी त्यांचे पालक रुचा, त्यांचे वर्षाताई, ॲडव्होकेट वर्षाताई माडगुळकर आणि योगेश्वर माडगुळकर सर या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहिलात, त्यांचे आमच्या तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनतर्फे खूप खूप आभार. त्याचप्रमाणे अंकुश दाभाडे सर आणि सुरेखाताई दाभाडे मॅडम तसेच सानिका दाभाडे या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहिला, तुमचे देखील आपल्या तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनतर्फे खूप मनापासून आभार. त्याचप्रमाणे आपले येणारे सर त्यांना देखील या ठिकाणी सत्कार करण्यात आला, ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे खूप मनापासून आभार. त्याचप्रमाणे आपले तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष विलास डेगळे सर, त्याचप्रमाणे योगेश्वर माडगुळकर सर, त्याचप्रमाणे आपले कार्याध्यक्ष काकासाहेब जगन्नाथ काळे सर, अमीन खान सर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे देखील मनापासून आभार. त्याचप्रमाणे आपले तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनचे सर्व जे कार्यकारिणी सदस्य आणि कार्यकारिणी आणि आपले जे सन्माननीय सदस्य आहेत ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे देखील मी तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनतर्फे मनापासून आभार. आपल्याला हा हॉल ज्यांनी उपलब्ध करून दिला असे आपले गिरीश तात्या खेड सर, ते नेहमीच आपल्याला या ठिकाणी सहकार्य करत असतात, त्यांचे देखील आपले तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनतर्फे मी मनापासून आभार व्यक्त करते.
त्यांचा कर्मचारी स्टॉप पण म्हणा, कर्मचारी स्टॉप.
आणि त्यांचे जे कर्मचारी आहेत मयुरेश हॉटेलचे, त्यांचे आपले तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनतर्फे मनापासून आभार. त्याचप्रमाणे माणूस नेहमी पुढे जाण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याचप्रमाणे पुढारी या पेपरमध्ये प्रतिनिधी म्हणून आपल्या जाधव गुरुजी, रेश्मा मॅडम, त्याचप्रमाणे महेश सर यांचं देखील त्या ठिकाणी त्यांची प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आली, त्यांना देखील त्यांच्या पुढील वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे तुम्ही देखील सर माझी पुण्यनगरमध्ये नियुक्ती झाली त्याबद्दल तुम्ही माझा सत्कार केला, मी तुमचे मनापासून आभार मानते आणि या ठिकाणी आपला कार्यक्रम छोटेखानी कार्यक्रम समाप्त झाला असे जाहीर करते.
काकासाहेब चिरंजीव.
गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये 265 प्रवाशांचा विमान अपघात मृत्यू झाला आहे. त्यांना या हॉटेलचे मालक दिलीप तात्या खेर यांच्यातर्फे आणि तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन वतीने आणि त्याच्यामध्ये सदस्य उपस्थित विद्यालयाच्या वतीने आपण त्यांना एक मिनिट उभा राहून आदरांजली अर्पण करतो.